अजितदादा यांच्या कालच्या वक्तव्यावर shashikantshinde यांनी बोलताना त्यांनी उमेदवारी घरातलीच करावी असं भाजपने त्यांच्यावर दबाव टाकला असावा असं माझं मत आहे असे सांगितले. भाजप कुटुंब फोडून राजकारण करत आहे हे मला माहीत आहे. आता चूक झालेली आहे, झालेली चूक लवकर दुरुस्त होत नाही. त्यांनी केलेल्या चुकीचं त्यांना दुःख असेल, त्यामुळे त्यांनी असं वक्तव्य केलं असावं असं पत्रकारांशी बोलताना shashikantshinde यांनी सांगितलं.
नाही, एक मला असं वाटतं की माझं वैयक्तिक मत आहे की यामध्ये त्यांना उमेदवारी घरातलीच करावी असं भाजपने सांगितलं असतं आणि भाजपने सांगितलं आणि त्यांना ती करावी लागली असा विषय असेल. आता निवडणुकीला लोकांनी निर्णय घेतला, हा निर्णय त्यांचा लोकशाहीच्या माध्यमातून बारामतीच्या मतदारसंघातल्या लोकांनी घेतला. परंतु जर का या सर्व निवडणुकीच्या ह्याच्यातून म्हणजे मला भाजपच्या या रणनीतीचं कधीच हे नाही वाटलं नाही की घरं फोडून म्हणजे एकत्र कुटुंब फोडून राजकारण साध्य करायचं, हे एकत्र ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी आहे. त्यामुळे आता चूक झालेली आहे ती कबूल करणं, पण त्यावेळची जी मतं विभागली, मनं विभागली गेली, अंतर जे पडलं ते दुरुस्त लवकर होत नाही ना. पण आता चूक जरी त्यांनी मत कबूल केली असेल तर त्यांना तो झालेला खरं म्हटलं तर दुःख असेल, परंतु त्यावेळेला सगळ्यांचे मनं आमची होती की ती होऊ नये, ते दुर्दैवाने झालं.
12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai College of Hotel Management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.